तर आज चाललो आहे मुंबईला मावशीकडे. आजची तारीख आहे 22 आणि कालची होती 21. तुम्ही डेलीची व्हिडिओ बघितली असेल तर काल डेलीची व्हिडिओ म्हणजे डेलीच्या प्रोग्रामला मुरुडला गेलो होतो. आवाज पण बसला आहे आज, ओरडून ओरडून एवढा ओरडलो, एन्जॉय केला मस्तपैकी. आता चाललोय मी मुंबईला, इथे इंदापूर स्टेशनला आलोय. हे बघा, इंदापूर स्टेशन अजून बनला नाही. कोलाड झाला आहे, माणगाव झाला आहे, इंदापूरचं अजून काम चालू आहे. ते बघू कसं काय काम चालू आहे, काय चालू आहे ते. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, कसे वाटते ते नक्की सांगा. ह्याचं काम चालू आहे इथं स्टेशनचे. स्टेशन तिकडच्या बाजूला आहे. आपलं जो आता इंदापूरचा आहे स्टेशन तो. ते बघा, सगळे वर्कर्स लोक काम करतात. मला तर वाटतंय की माणगावपेक्षा, कोलाडपेक्षा भारी आपलं इंदापूरचं स्टेशन होईल. मस्त भारी केलंय. हे बघा, तर ह्याच्या खालूनच जायला पाहिजे वाटतं, ह्याच्या खालूनच जायला पाहिजे. चला, ट्रेनच्या खालून जाऊ. रेड सिग्नल आहे ना? हा, रेड सिग्नल आहे. ठीक आहे. चांगल्याच पद्धतीने यायला लागतो इथून असं आहे, नाहीतर पार त्या तिथपर्यंत जायला लागला असं चालत चालत. तिकीट आत्ता काढतो, बघतो काय बोलतेस. अजून ट्रेन कुठे आहे बघतो आणि तिकीट काढतो. झाले देत नाही तिकीट कधी कधी. हे चालू आहे, तिकीट काउंटर चालू आहे. तिकीट भेटले. अजून ट्रेन आता आहे वीरला. वाटत बघू शकता इंदापूर. याला उलटा दिसतोय, थांबा. हे बघा, इंदापूर. इंदापूरला आलोय मी, म्हणजे स्टेशनवर आलोय, पण इकडच्या बाजूनी जास्त आलो नाही, कारण की मी रात्रीच यायचो आणि स्टेशनवर इथे रात्रीचा उतरायचो दिवा रत्नागिरी पॅसेंजरनी. हे बघा, हा पूर्ण स्टेशन बाहेरून. स्टेशन इकडच्या बाजूने आहे, तर तिकडच्या बाजूने पण होतोय. तर बघितलं मगाशी, पुढून पण दाखवतो ट्रॅकचा व्ह्यू. पहिले तिकीट जपून ठेवतो, TC भेटला तर वाट लागेल. आणि पनवेलला TC असतातच यावेळी, म्हणजे 12-1च्या दरम्यान ते थांबलेच असतात. बाकी माहिती आहे ना, ट्रेन येते येते जाते आणि लोक जास्त हे करत नाही, तिकीट काढत नाही. हे आपल्या इकडची लोक तिकीट काढत नाही जास्त पण.
हा पूर्ण बघू शकता इकडचा फ्रंट लुक इंदापूर स्टेशनचा. जास्त काही प्रवासी नसतात इथे. हे ट्रॅकवर इथे मालगाडी थांबलेली आहे. मालगाडी असतेच ही ट्रॅकवर. पण मस्त आहे इंदापूर स्टेशन. इथे सदाफुलीचे झाडं आणि तुळशीची झाडं आहेत. खूप मोठ्या प्रमाणात तुळशी झाडं आहेत. ट्रेन आले. आहे वाटतं खाली, हाय हाय खाली भेटेल जागा. आता मी बसलोय ट्रेनमध्ये वरच्या बर्थमध्ये. आता काय करणार, कधी पण जातो ना, कधी बसायला भेटतो तो वरच्याच बर्थवर, खालच्या बर्थवर भेटतच नाही बसायला. साईडला तर भेटत पण नाही, नाही तर कधी कधी उभाच राहून जायला लागतो. आता भेटला बसायला, मस्त झोपून जाऊ, मजा येते. आता बघू काय काय या ट्रेनमध्ये काय खायला पियाला काय एकदम मस्त वेगळे चालूच असतात खायला पियाला इकडच्या ह्याच्यात. इंदापूर असून तर गाडी काय खालीच भेटले, पण काय झोपून जायचं. तर पोलाड आणि रोहाला भरली तर, ना तर पुढून काही भरत नाही गाडी, अशीच असते तशी जाते. ट्रेनमध्ये काय खाण्यापिण्याची काही कमी नाही. रत्नागिरी दिवा पॅसेंजर म्हणा, मांडवी म्हणा, खाणं पिणं एक नंबर असतं कोकण रेल्वेमध्ये. कोकण रेल्वे या बाबतीत तर कोणी तोड देऊ शकतच नाही खाण्यापिण्याच्या बाबतीत. काय झालं तर लगेच आहे खाणं पिणं येतोय. तर या ट्रेनमध्ये बसलेल्या वेळेचा सदुपयोग म्हणून काल जी व्हिडिओ शूट केली DLLचा, त्याचा टायटल आणि थंबनेल बनवतोय. तर ते एडिटिंग पण करायची आहे. व्हिडिओ केली तर मी एका दिवसात पण अपलोड करतो व्हिडिओ, नाहीतर त्याला 2-2 3-3 महिने पण लावतो व्हिडिओ अपलोड करायला. ह्यावेळेस लवकर करायला लागणार, कारण की माझ्याकडे स्टोरेज नाही. आत्ताच बघितलं मी की स्टोरेज रिक्वायरमेंट आहे, 4 GBचा फक्त स्टोरेज राहिला मोबाईलमध्ये बाकी. लगेच आज करतो व्हिडिओ एडिट, आज नाही तर उद्या व्हिडिओ एडिट आणि परवा लगेच अपलोड करतो. असं करायला पाहिजे लवकर, नाही तर दुसरा व्हिडिओ येणार नाही लवकर. आणि ह्या वेळेस पटापटा व्हिडिओ येतील, कारण की आता मुंबईला चाललं आहे, मुंबईला इकडे तिकडे फिरणार आहे, त्याचे व्हिडिओ तर नक्कीच बनवेल. आणि नंतरला पण पुढे पण फिरणार आहेत, त्याचे पण व्हिडिओ आहे येणार आहेत लवकरात लवकर. आता मी ह्या काल शूट केलेल्या DLL व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बनवतो ट्रेनमध्ये, ट्रेन पोचले आहे रोहाला, उतरलंय, कारण की 11 वाजता इथून सुटेल. 11 वाजता ना रोहावरून सुटते. काय अजून 20 मिनटं आहेत अजून सुटायला. मुलं जरा उतरू प्लॅटफॉर्मवर, जरा फिरू, नंतरला बसू. भाई, रोहामध्ये TC आहे, समोरच TC येत आहे, TC येत आहे. येऊ दे, चढू दे आता गाडीत. वाट लागेल सगळ्यांची. 11:15 झाले तरी पण अजून ट्रेन काही सुटली नाही रोहावरून, काय माहीत. मला काय आता झोपायला जागा भेटले मस्त. हो दे किती पण लेट आता. भूक लागले, चायनीज भेल घेतोय. चायनीज भेल घेतले. सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, डायरेक्ट खातोय. घरी चहा बिस्किट खाऊन आलोय, चहा बिस्किट, आता नाश्ता. आता बसलोय पनवेलला मी, पूर्ण झोपून आता प्रवास केला, म्हणून काय मधला बिधला काय केला नाही, सरळ इथलाच करतोय. आता चाललंय मावशीकडे कांदिवलीला, इथून जाईल कुर्ला, कुर्लावरून दादर, दादरवरून मग कांदिवली, असा काय प्रवास. दोन ट्रेन चेंज करायला लागतात. आता चाललंय तिकीट काढायला. TC भेटला तर चांगलाच वाट लावेल. तिकीट काढली आहे दादरपर्यंतची. ट्रेन लागले वाटतं. नाही, आली ट्रेन, आली आता ट्रेन आले, आत्ता आले. इथून जाणार कुर्ल्याला, कुर्ल्यावरून दादर. आता मी पोचलोय मावशीच्या इथे. खूप कंटाळा आला. दादरला तर एवढी गर्दी होती, मला व्हिडिओ पण शूट करायला भेटली नाही, म्हणून आता डायरेक्ट एंडच करतोय. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि आता व्हिडिओ येत राहतील पुढे, एक दोन व्हिडिओ येतीलच फिरण्याच्या. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. Like, share and subscribe. Thanks for watching. Bye bye.